नमस्कार. आता राजाराम काकांना कळलेलं असतं की अभिजीत आणि रागिणी हे आकाश आणि भूमीला मारायला गेले आहेत. त्यामुळे लगेच राजाराम काका देखील रिसॉर्टवर जायला निघतात. इकडे अभिजीत आणि रागिणी पूर्णपणे तयारीनिशी तिथे आलेले असतात आणि आता आज आकाश भूमीला मारूनच टाकायचं, त्यांचा कायमचा विषय संपवून टाकायचा या हेतूने ते पूर्ण तयारीनिशी तिथे आलेले असतात. आणि इकडे आकाशभूमीचे लहान मुलांसोबत काही गेम चालू असतात. आकाशभूमी खूपच खुश असतात आणि इकडे अभिजीतचा सारखा नेम चुकत असतो, कारण ती लहान मुलं मध्ये मध्ये येत असतात. नेम नीट धरता येत नसतो आणि शेवटी तो आकाशवर नेम धरतो आणि ती गोळी आकाशपर्यंत येईपर्यंत आकाश हा बाजूला झालेला असतो, पुढे सरकलेला असतो. ती लोकं नाचत असतात, त्यामुळे अभिजीतचा नेम चुकतो आणि ती गोळी देवाच्या कृपेने कोणालाच लागत नाही. पण मोठा आवाज झाल्यामुळे सर्वजण हादरतात आणि आकाशचं लक्ष तिकडे असलेल्या आउट हाऊसमध्ये जातो आणि तिथे त्याला अभिजीत दिसतो. आता मात्र अभिजीतला तिथे बघून आकाशात पायाखालची जमीनच सरकते. आकाश धावत अभिजीतकडे येतो आणि त्याला खूप मारतो, तुडतुड चांगला तुडवतो. भूमीला काहीच कळत नाही नक्की काय चालू आहे ते. आणि तिथून रागिणी देखील पळ काढते. आता अभिजीतचा आकाश पाठलाग करत करत एका काम चालू असलेल्या बिल्डिंगच्या ठिकाणी येतो आणि अभिजीत वरती पळत असतो आणि आकाश मागून त्याला पकडत असतो आणि त्याला चांगलाच मारतो. आता अभिजीत देखील एकदम चवताळून उठलेला असतो. तो आता म्हणतो, आकाश मी तुला सोडणार नाही, तुला आता मी आज मारणार म्हणजे मारणार, तुझा आजचा शेवटचा दिवस आहे. आकाशला सुद्धा खूप राग आलेला असतो आणि बिल्डिंगचं काम चालू असल्यामुळे बिल्डिंगचं काम पूर्ण झालेलं नसतं, भिंती पूर्ण उभारलेल्या नसतात. तेव्हा अभिजीत वरून आकाशला ढकलून देतो. तेवढ्यात आकाश हा एका खांबाला पकडतो आणि आकाशला ढकलून देता देता अभिजीत स्वतःच पाय घसरून खाली पडतो. आता मात्र ते बघून आकाशला मोठा धक्का बसतो. आकाशने त्याची कॉलर पकडलेली असते, पण शेवटी ती सटकते आणि वरून पडलेला अभिजीत तिथल्या तिथे जागीच ठार होतो. आकाशला मोठा धक्का बसतो. आकाश जोरात ओरडतो, अभिजीत. आता मात्र इथे अभिजीत पडलेला असतो आणि त्याच्या डोक्यातून खूप रक्त गेलेलं असतं. तर इकडे आता राजाराम काका तोपर्यंत रिसॉर्टवर पोहोचलेले असतात आणि भूमी ही खूप घाबरलेली असते. राजाराम काका भूमीच्या इथे येतात आणि म्हणतात, आकाश कुठे आहे? तेव्हा भूमी म्हणते, काय सांगू, आकाश हा कुठेतरी कोणाच्या तरी मागे पळाला आहे. तेव्हा भूमी म्हणते, काय झालं, कुणास कसं झालं मला काहीच माहीत नाही काका. अचानक कोणीतरी बंदूक चालवली आणि आकाश त्यामागे पळाला. मी काही विचारेपर्यंत आकाश हा तिथे पळाला आहे, बघा इकडेच कुठेतरी असेल. राजाराम काका म्हणतात, मला माहीत आहे कोणाच्या मागे पळाला तो. तेव्हा भूमी म्हणते, कोणाच्या? तेव्हा राजाराम काका म्हणतात, अभिजीत आणि रागिणी इथे आले होते तुम्हाला मारायला. तेव्हा भूमी म्हणते, काय? भूमीला मोठा धक्काच बसतो. राजाराम काका म्हणतात, बाकीचं तुला नंतर सांगतो, मी आकाशच्या मदतीला जातो. भूमी म्हणते, जा लवकर काका, काही करा पण आकाशचा जीव वाचवा. तेव्हा राजाराम काका म्हणतात, तू घाबरू नकोस भूमी, आकाशला काही होणार नाही, मी काहीच होऊ देणार नाही. आणि ते बाहेर तिकडे येतात तर समोर बघतात तर आकाश असतो. आकाशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. राजाराम काका म्हणतात, आकाश काय झालं? आकाश काही बोलायला तयार नसतो.
राजाराम काका म्हणतात, बोल आकाश, काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो, अभिजीत, अभिजीत. तेव्हा राजाराम काका म्हणतात, काय झालं, अभिजीत कुठे आहे? आणि तो राजाराम काकांना अभिजीतच्या इथे घेऊन जातो आणि बघतात तर काय, राजाराम काकांना सुद्धा मोठा धक्काच बसतो. राजाराम काका म्हणतात, चल आकाशाला आपण हॉस्पिटलमध्ये नेऊया. लगेच आकाश आणि राजाराम काका त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. आता अभिवर उपचार चालू असतात आणि इकडे रागिणीला, पौर्णिमाला हे काहीच माहीत नसतं. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.